छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या डॉक्टर प्रशांत कोरटकरला पुढील तपास हा त्याचा रखडलाय. जामीन मंजूर होऊन महिना उलटला तरी पोलीस महासंचालक कार्यालयाकडून फॉरेन्सिक विभागाला आवाज तपासणीसाठीचं पत्रच दिलं नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे पुढील तपास हा रखडलाय. पोलीस महासंचालक कार्यालयाकडून पत्रव्यवहार करण्याचा मुहूर्त मिळत नसल्यानं तक्रारदार इंद्रजित सावंत यांनी देखील पोलीस तपासावरची शंका उपस्थित केली आहे. दरम्यान पोलीस महासंचालक कार्यालयातील एका मोठ्या अधिकाऱ्यासोबत कोरटकरचे फोटो आणि काही दिवसांपूर्वी व्हायरल झाले होते, त्यामुळे शंकेला आणखीन वाव मिळाला आहे. 24 फेब्रुवारी रोजी नागपूर येथील प्रशांत कोरटकर यांनी इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिली होती. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत अवमानकारक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर महाराष्ट्रात कोरटकर याच्याबाबत संताप व्यक्त करण्यात आला होता. शिवप्रेमींनी आवाज उठवल्यानंतर कोल्हापूरमधील जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये कोरटकर याच्या विरोधामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला. 25 मार्च रोजी कोरटकरला तेलंगणा राज्यामधून अटक केली. फॉरेन्सिक विभागाकडून पोलीस कोठडीत असताना कोरटकर याच्या आवाजाचे नमुने घेतले. या आवाजाचे नमुने तपासणीसाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी महासंचालक कार्यालयाकडे पत्रव्यवहार केला होता. मात्र महासंचालक कार्यालयाकडून अद्यापही फॉरेन्सिक विभागाला पत्र हे आलेले नाही. त्यामुळे आवाजाची फॉरेन्सिक तपासणी अद्याप झालेली नाही. कोरटकरला जामीन मिळून महिना उलटला तरी तपासामध्ये गतीही मिळालेली नाही. प्रकरणाचे गांभीर्य ओळखून महासंचालक कार्यालयानं पत्र पाठवणं अपेक्षित होतं. कोरटकर याच्या आवाजाचे नमुने हे तपासण्यासाठी आणि त्यासाठी लागणारा पत्रव्यवहार थांबवून गुन्हा रखडत ठेवण्याचा उद्देश आहे की काय, अशी शंका इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी केला आहे.